आज भटक्या विमुक्ताला कुठेही न्याय भेटत नाही. या लोकांना पालामधले लोक जे आहेत आज भटक्या विमुक्तांना त्यांची जात दाखवण्यासाठी जातीचा दाखला मागत आहेत. राशनसाठी फुकटचं राशन पाहिजे पण राशन कार्ड मागत आहे. ज्यांच्याकडे आधार प्रूफ नाही तर आधार कार्ड मागत आहे. ज्यांच्याकडे गव्हर्नमेंटच्या कुठल्याही स्कीम नाहीत तर त्या स्कीमच्या माध्यमातून ही संवाद यात्रा जे अठ्ठावीस तारखेला पुण्याच्या फुलेवाड्यापासून निघालेली आहे. आणि या संवाद यात्रेचं आहे असं म्हणणं आहे की बाबा तुमचं काही देऊ नका, कारण सरकारी कामं जे आहेत ते सरकारी योजनेचे कामं ते ते तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. जसे की महाराष्ट्राच्या बाहेर ओबीसी समाजामध्ये जे आता आरक्षणाचं चालू आहे, महाराष्ट्राच्या बाहेर त्यांच्या जातीचे दाखले ते मराठा समाजाच्या माध्यमातून ओबीसी नाही, तसेच आमच्या महाराष्ट्राच्या बाहेर आम्ही एस सी मध्ये आहोत. आमच्या इथं अकोल्यामध्ये गेले तर आम्ही एस सी मध्ये आहोत भटक्या विमुक्तांचं, <coughs> पुढं कर्नाटकमध्ये एस टी मध्ये आहोत. त्याच पद्धतीने आम्हाला तुमच्या सवलती फक्त सवलती द्या, समाविष्ट करू नका. या माध्यमातून ही संवाद यात्रा महाराष्ट्रामधून पुण्यामधून निघालेली आहे. चालत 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 नगर झालेलं आहे, नाशिक झालेलं आहे, त्यानंतर संभाजीनगर झालं, काल जालना झाला, परभणी झाला, आज नांदेड आले. आणि यामध्ये आमचं भटक्या विमुक्ताचं गाठोडं हे पूर्ण भटक्या विमुक्ताचं गाठोडं सरकार पण कशा पद्धतीने पोहोचतील या पद्धतीने आमची संवाद यात्रा चालू आहे. आणि या संवाद यात्रेमध्ये कुठल्याही पक्षाचा आणि कुठल्याही पार्टीचा कुठलाही संबंध नाही, या माध्यमातून आम्ही पुढे चालत आहोत.